अलीकडून पडली तर पूर्ण भिंती फुटली. इकडे हा दरवर्षी नुसती डाग.
अ, इथं जर बघितलं आपण आज तर अ, एक ते सातवी पर्यंतची एकोणीसशे त्रेपन्नची इमारत असणारी ही शाळा एक ते सातवी पर्यंतची या ठिकाणी वर्ग भरतात आणि एकशे बत्तीस विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत. या जागेवर दीन, दलित, दुबळे, गरीब, शेतकरी, कष्टकरी यांची सर्वसाधारण सर्वांचीच अठरा पगड जातीची मुलं या शाळेत शिकतात. आणि आज घडीला जर आपण या ठिकाणी बघितलं, ही एकशे बत्तीसच्या बत्तीस मुलं ही इमारत धोकादायक झाल्यामुळं जीव मुठीत धरून या ठिकाणी शिकत आहेत. मागच्या तीन चार वर्षापासून आम्ही या ठिकाणी सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. परवा या ठिकाणी रात्री अचानक भिंत कोसळली. सुदैवानं ही घटना रात्रीच्या वेळी झाली, त्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी किंवा इतर दुखापत कुठेही झाली नाही. परंतु न जाणो हीच घटना दुपारच्या वेळी झाली असती तर आज या ठिकाणी बोलायला शब्द राहिले नसते. या वेळी एवढंच या ठिकाणी शासनाला आणि प्रशासनाला आमची विनंती की मागच्या तीन चार वर्षापासून आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करत आहोत. आज आठ पैकी सहा खोल्या शंभर टक्के या ठिकाणी धोकादायक झालेल्या आहेत. उर्वरित दोन बऱ्यापैकी आहेत, त्या देखील शंभर टक्के सुस्थितीत नाहीत. तरी शासनाकडं आणि प्रशासनाकडं, त्यासोबतच या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडं आमची एक नम्रतेची विनंती आहे की इतर गोष्टींच्या अगोदर प्रायोरिटीनं शाळेसाठी या पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या या ठिकाणी शासनाने उपलब्ध करून द्याव्यात, एवढीच आमची शासनाकडे आणि प्रशासनाकडे विनंती आहे.